माझं नाव आकाश आहे. मी आज या अंधाऱ्या खोलीत बसलो होतो. डोळ्यांवर हात ठेवून शांत बसण्याचा प्रयत्न करत होतो. मला प्रकाशाची खूप गरज होती, पण तो प्रकाश कुठून आणू ज्याने नेहमी माझी काळजी घेतली, माझ्या प्रत्येक आवडीनिवडीचा विचार केला. त्या व्यक्तीला मीच माझ्यापासून दूर केलं होतं. मी आई वडिलांचा एकुलता एक मुलगा होतो. माझे वडील माझ्या शाळेबाहेर उन्हातानात आईस्क्रीमचा गाडा चालवत असत. उन्हाळ्याचे दिवस होते आणि त्यांच्या आईस्क्रीमला चांगली मागणी होती. माझ्या शिक्षणासाठी, माझ्या प्रत्येक हौसेसाठी वडिलांनी आपलं संपूर्ण आयुष्य झोकून दिलं होतं. आणि मी मी नेहमीच त्यांच्याशी दुरावलेलो, परक्यासारखा वागायचो. कारण काय? फक्त एवढंच की ते गरिबासारखे दिसत होते. गरिबासारखीच त्यांची जीवनशैली होती आणि या आधुनिक जगातही त्यांच्या विचारसरणीत काही बदल झाला नव्हता. तेव्हा माझं वय इतकंही जास्त नव्हतं, तरीही मला त्यांच्याशी बोलणं सुद्धा नकोसं वाटायचं. बाहेर माझे वडील आईस्क्रीम विकत होते. शाळेतून बाहेर पडताना ते तळपत्या उन्हात घामाघूम होऊन आईस्क्रीम विकताना दिसायचे. तेव्हा माझ्या मनात रागाची लाट उसळायची. मी कधीच कोणालाही सांगितलं नाही की तो आईस्क्रीमवाला माणूस माझा वडील आहे. मला माझे काका खूप आवडायचे, कारण ते श्रीमंत होते. त्यांच्या घरी कशाचीच कमी नव्हती. काका नेहमी म्हणायचे, तू माझ्यासोबत शहरात चल, मी तुझं शहरातल्या चांगल्या शाळेत ॲडमिशन करून देतो. पण माझे वडील आणि आई मला कधीच त्यांच्यापासून दूर जाऊ द्यायचे नाहीत. एक दिवस घरात मोठं भांडण झालं. दुसऱ्या दिवशी वडिलांनीच माझं सामान बांधून मला काकांकडे पाठवलं. शहरात गेल्यावर सुरुवातीचे काही दिवस सगळं व्यवस्थित चाललं होतं, पण काही दिवसांनी मला आई वडिलांची आठवण येऊ लागली. पाच वर्ष मी काकांकडे राहिलो. एक दिवस अचानक आईचा फोन आला. ती म्हणाली, बाळा, तुझे वडील शेवटच्या श्वासावर आहेत, लवकर घरी ये, ते तुला काहीतरी सांगू इच्छित आहेत. मी धावत घरी आलो. पाहिलं तर वडील नेहमी ज्या मोडकळीस आलेल्या खाटेवर झोपायचे त्याच्यावरच ते शेवटच्या क्षणी झोपले होते. माझ्यासाठी त्यांनी छोटासा गाद्यांचा दिवाण बनवला होता. तो अजूनही तसाच माझ्या खोलीत ठेवलेला होता. म्हणजे गेली पाच वर्ष माझ्या वस्तूंना कोणी हातही लावला नव्हता. वडिलांची अवस्था पाहून माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले होते. मी त्यांच्याजवळ जाऊन बसलो. तेव्हा त्यांनी माझ्या कानात एक अशी गोष्ट सांगितली की ती ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मग माझे अश्रू थांबत नव्हते. मिर्झापूरमधली सर्वात महागडी आणि उत्तम शाळा होती ती, जिची फी बाकी शाळांपेक्षा कितीतरी जास्त होती. वडील नेहमी म्हणायचे, बाळा, मी तुला खूप शिकवणार, तुझे सगळी स्वप्न पूर्ण करणार. इंटरमधलं शिक्षण पूर्ण झाल्यावर तुझं ॲडमिशन शहराच्या सगळ्यात मोठ्या युनिव्हर्सिटीत करून देईन. मी वडिलांचं बोलणं शांतपणे ऐकत राहायचो. आई देखील डोळ्यात भरपूर स्वप्न साठवून बसलेली असायची. सध्या तरी मी अभ्यासात पूर्ण लक्ष घालत होतो. इथे माझं नवीन ॲडमिशन झालं होतं. माझा अभ्यास खूप चांगला चालला होता. इथले देखील अनेक श्रीमंत मुले माझे मित्र झाले होते. या शाळेत आल्यावर मला स्वतःवर अधिक अभिमान वाटू लागला होता. मी ज्या आधीच्या शाळेत होतो तिथेही माझे नेहमी चांगले मार्क्स यायचे आणि इथेही नववी संपल्यानंतर मी संपूर्ण शाळेत टॉपर झालो होतो.
जसजसं मी अभ्यासात प्रगती करत होतो तसतसा माझ्यात गर्व आणि अहंकार वाढू लागला होता. मला फक्त माझे मित्र आवडायचे. मी कधीच कोणत्याही मित्राला आमच्या घरी बोलवलं नव्हतं. माझ्या मनात भीती होती की जर का माझ्या मित्रांना कळलं की मी या लहानशा मोडकळीस आलेल्या घरात राहतो तर माझा खूप मोठा अपमान होईल. या शाळेत तीन वर्ष कशी गेली कळलंच नाही. आता माझं शेवटचं वर्ष पूर्ण होणार होतं. या वर्षात देखील मी संपूर्ण शाळेत टॉपर राहिलो. इतक्या वर्षात मी अजूनही वडिलांशी नीट बोललेलो नव्हतो. लहानपणी मी त्यांच्यावर जीवापाड प्रेम केलं होतं. लहान लहान हट्ट केले होते. पण जसजसं वय वाढलं, समज येऊ लागली, तसतसं वडिलांपासून दूर होऊ लागलो. मला त्यांच्या फाटलेल्या कपड्यांचा तिरस्कार वाटायचा, या छोट्या घराचा तिरस्कार वाटायचा आणि त्यांच्या राहणीमानाचा तिरस्कार वाटायचा. मी नेहमीच इच्छा करत होतो की आपणही मोठ्या लोकांप्रमाणे राहावं, छानशा घरात जगावं, पण ती इच्छा कधीच पूर्ण होऊ शकली नाही. काका नेहमी आमच्या घरी यायचे आणि माझ्यासाठी खूप सारे गिफ्ट्स आणायचे. आता त्यांचे दोन्ही मुलगेही मोठी झाली होती. दोघेही अभ्यासात इतकी व्यस्त झाली होती की त्यांचं आमच्या घरी येणं थांबलं होतं. काकूंना आमच्या घरी येणं अजिबात आवडायचं नाही. त्यांना फक्त नातेवाईकांच्या लग्न समारंभातच मी पाहिलं होतं. त्या कधीही आमच्या घरी आल्या नव्हत्या. मला वडिलांशी बोलायलाही आवडत नव्हतं. त्यांच्या चेहऱ्याकडे पाहायलाही नकोसं वाटायचं. ते मात्र माझ्याशी संवाद साधण्याचा खूप प्रयत्न करायचे. माझ्या वाढत्या वयाबरोबर त्यांना माझ्याबद्दल खूप अपेक्षा होत्या, पण मला त्यांच्या अपेक्षांशी काही घेणं देणं नव्हतं. माझ्या मनात हेच होतं की जितका जास्त दुरावा राहील तितकं माझ्यासाठी चांगलं. मी नेहमी आईला सांगायचो, आपण शहरात जाऊ, काकांच्या घरी जाऊ, पण आई प्रत्येक वेळी नकार द्यायची. बाळा, ते मोठी लोकं आहेत, त्यांना यायचं असेल तर ते येतील, पण आपल्याला तिथे यायची काही गरज नाही. आपली ऐपत नाही तिथे राहायची. काका जेव्हा आमच्या घरी यायचे तेव्हा म्हणायचे, बाळा माझ्यासोबत शहरात चल, तू अभ्यासात खूप चांगला आहेस, मी तुझं शहरात ॲडमिशन करून देतो, तिथे शिकून मोठा हो, नोकरी मिळव, मग आई वडिलांनाही घेऊन ये. मला काकांचं बोलणं अगदी बरोबर वाटायचं. मी हा विषय अनेकदा आईशी बोलून पाहिला, पण आई वडिलांनी ठाम सांगितलं, तू आमचा एकुलता एक मुलगा आहेस, आम्हाला तुझ्याशिवाय राहता येणार नाही. माझं मन मात्र सतत ओरडायचं की मी झटपट शहरात जाऊन काकांच्या घरी राहायला जावं, इथे राहून तरी काय उपयोग. मला आई वडिलांसोबत राहणं अजिबात आवडत नव्हतं. मित्रांसोबत सतत खोटं बोलावं लागायचं, माझं घर लपवावं लागायचं आणि वडिलांबद्दलही सत्य लपवावं लागायचं. मी असं किती दिवस करणार होतो? जर मी शहरात गेलो असतो तर काकांच्या अलिशान घरात राहिलो असतो, त्यांच्या मुलांसारखीच रंगीबेरंगी आयुष्य जगलो असतो. पण माझे आई वडील तर या गोष्टीसाठी कधीच तयार नव्हते. एक दिवस मी माझ्या वर्गात बसलो होतो.
तेव्हा वर्गातली काही मुलं बोलू लागली, आपण सगळे आपल्या वडिलांमुळेच इथे आज पोहोचलो आहोत. त्यांनी किती मेहनत घेतली आपल्या शिक्षणासाठी. माझा एक मित्र म्हणाला, माझं तर असं म्हणणं आहे की आपण आपल्या शाळेत एक कार्यक्रम ठेवावा, ज्यामध्ये आपण आपल्या वडिलांना पुरस्कार देऊ. महिन्याभरात फादर्स डे येतोय, तेव्हा हा फंक्शन ठेवूया. त्याच्या बोलण्यावर मी काहीच उत्तर दिलं नाही, पण माझ्या मनात एकदम धुसफूस माजली. घरी आल्यावर मी गॅलरीत शांत बसलो होतो. डोकं काहीच काम करत नव्हतं. वर्गात आज झालेल्या त्या चर्चेनं माझं संपूर्ण विचारचक्र थांबवलं होतं. मला काहीच सुचत नव्हतं. फादर्स डेच्या दिवशी लोक माझ्या वडिलांबद्दल विचारतील तेव्हा मी काय सांगणार? माझा मेंदू सुन्न झाला होता. मला हे कसं थांबवायचं हेच कळत नव्हतं. मला हे अजिबातच नको होतं की आमच्या शाळेत फादर्स डे साजरा व्हावा. जर कोणाला कळलं की आईस्क्रीम विकणारे अंकल हे माझे वडील आहेत तर माझा किती मोठा अपमान होईल. माझे मित्र माझी टिंगल उडवतील. मी त्यांना नेहमीच चांगलं सांगत आलो होतो की मी एका मध्यमवर्गीय कुटुंबातून आलोय, ना फार गरीब ना फार श्रीमंत. आता शाळेच्या बाहेर माझे वडील आईस्क्रीम विकत होते. मी शाळेतून बाहेर पडत असताना त्यांच्या दिशेने बघणंही टाळायचो, कारण त्यांच्या तिथे आईस्क्रीम विकण्याने मला खूप त्रास व्हायचा. माझे सारे खोटे उघडं पडतील हीच भीती मला पोखरत होती. तेवढ्यात आई हळूच गॅलरीपाशी आली. ती काही बोलण्याआधीच मी उठून उफाळलो. आई, तुझ्या नवऱ्याला समजावून सांग की त्यांनी माझ्या शाळेबाहेर आईस्क्रीम विकू नये. इतरही अनेक ठिकाणे आहेत जिथे तो गाडा नेऊ शकतात. जर माझ्या मित्रांना कळलं की आईस्क्रीम विकणारे अंकल माझे वडील आहेत तर माझी सगळ्यांसमोर किती बदनामी होईल. आधीच शाळेत माझी खूप इज्जत आहे. मी आधीच्या शाळेत सुद्धा वडिलांना कधी नेलं नव्हतं. इथंही कधी कोणाला सांगितलं नाही. संपूर्ण शाळा फक्त माझ्या नावाने मला ओळखते. तुझा नवरा माझ्या शाळेबाहेर का आईस्क्रीम विकतो? त्यांना त्यांच्या मुलाच्या इज्जतीची काहीच फिकर नाही का? हे ऐकून आईच्या डोळ्यात अश्रू आले. ती म्हणाली, आकाश, तुला लाज नाही का वाटत असं बोलायला? तुझ्या वडिलांनी एका काळापासून त्या शाळेबाहेर आईस्क्रीम विकलंय आणि तू फक्त चार वर्ष तिथे शिकतोयस. लोकांपासून त्यांची ओळख का लपवतोयस? तुला अभिमान वाटायला हवा होता की ते तुझ्यासाठी मेहनत करतात. मी ओरडलो, नको आई, जितकं त्यांना विकायचं तितकं विकलं. आता त्यांना सांगून टाक की जर त्यांना त्यांच्या मुलाची इज्जत हवी असेल तर तिथून गाडा हलवावा. तुझ्या नवऱ्याने ठरवलंय का की माझी इज्जत खराब करायची? तुम्हाला माहीत आहे का मला शाळेबाहेर जाताना किती अपमान वाटतो? आई, मी तुला हात जोडतो, त्यांना समजाव. मी इतके दिवस हे मनात दाबून ठेवलं होतं.
पण आता माझ्या मित्रांशी आणखी खोटं बोलणं शक्य नाही. हे ऐकून आईने माझ्या गालावर एक जोरदार चापट मारली. ती रडत म्हणाली, माझा नवरा काय, ते तुझे वडील आहेत. तू त्यांना नीट बोलू शकत नाहीस का? ते रात्र दिवस तुझ्यासाठी उन्हात उभे राहून काम करतात. त्यामुळे तू आरामात राहतोस, चांगले कपडे घालतोस आणि ही चांगली शाळा शिकतोस. आणि आज जेव्हा तू काबिल झालायस तेव्हा त्यांना वडील म्हणायला तुला लाज वाटते. मला आश्चर्य वाटतं की तू कधीच मित्रांना तुझ्या वडिलांबद्दल सांगितलं नाहीस. वडील तो असतो जो आपल्या लेकरांसाठी प्रत्येक संकटाशी झुंजतो आणि तू त्यांची स्तुती करताना घाबरतोयस. तुझं शिक्षण चाललंय, पण बाकी काय इज्जत आहे तुझी? ती इज्जतही तुला तुझ्या वडिलांनी मिळवून दिली आहे. आईचं बोलणं ऐकून मी स्तब्ध झालो. माझ्या मनात आलं की आईलाही उलटून उत्तर देऊ, पण मी गप्प राहिलो. मात्र आता घरात बसणं अशक्य झालं होतं. मी रागाने घर सोडून बाहेर पडलो. तू अशी वागणूक का देतोस की स्वतःच्या वडिलांच्या नजरेतून खाली पडशील? आईच्या या प्रश्नावर मी दडपलेल्या आवाजात म्हणालो, आई, माझं तोंड उघडायला लावू नकोस. मी जे सांगितले तेच बाबांपर्यंत पोहोचव. आणि खबरदार, जर पुढे कधीही मी बाबांना माझ्या शाळेजवळ आईस्क्रीमचा गाडा लावताना पाहिलं तर काय होईल हे तुला ठाऊक आहे. जर शाळेतल्या एकालाही हे कळलं की टॉपर आकाशचे वडील आईस्क्रीम विकतात तर माझी काय इज्जत राहील? सगळे लोक माझी खिल्ली उडवतील. आधीच माझे अनेक दुश्मन आहेत. एकाला जरी हे कळलं ना तर ही गोष्ट शाळेत वाऱ्यासारखी पसरली जाईल. आई, मी तुझ्या पाया पडतो, माझ्या इज्जतीचा विचार कर. हे ऐकून आईच्या डोळ्यात पाणी आलं. ती रडत म्हणाली, घाबर त्या दिवसाला जेव्हा तुझे वडील या जगात नसतील आणि तू रस्त्यावर भीक मागशील, तेव्हा कळेल तुला एक आईस्क्रीम विकणाऱ्या माणसाने तुझ्यासाठी काय काय केलं होतं ते. आज ज्या माणसाशी तू दुश्मनी करतोयस तोच तुझा आधार आहे. हे बोलून आई रडतच बाहेर निघून गेली. मी अवाक होऊन आईकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात काहीतरी दडपलेलं होतं. जणू त्या डोळ्यांनी मला सांगायचं होतं की काहीतरी आहे जे मला सांगू शकत नाही. मी खूप वेळ विचार करत बसलो. मग डोकं हलवून पुन्हा अभ्यासात डुंबून गेलो. कशाला या विचारात अडकून डोकं खराब करायचं असं स्वतःशी पुटपुटलो. सकाळ झाली. सूर्याची किरणं घरभर पसरली. मी उठलो तेव्हा बाबांचा आईस्क्रीमच्या गाडा सजवायचं चाललं होतं. माझ्या मनात विचार आला, आजच त्यांना सांगावं की शाळेजवळ येऊ नका. पण धाडस झालं नाही. आईशी मी भांडू शकतो, पण बाबांशी नाही. ते माझे वडील आहेत याची जाणीव होती मला. रस्त्याने चालताना डोळ्यात पाणी आलं. जर माझे वडीलही शिकले असते तर एखाद्या मोठ्या कंपनीत काम करणारे असते तर माझंही आयुष्य दुसरं असतं. माझं मन पुन्हा पुन्हा अशक्य गोष्टी विचारत होतं. मी शाळेत पोहोचलो. तिथे फादर्स डेच्या कार्यक्रमाची जोरदार तयारी सुरू होती. मी अस्वस्थ होतो. शाळेतल्या लोकांनी आधीही बाबांबद्दल विचारलं होतं, पण मी कधी त्यांना घेऊन गेलो नव्हतो. आता ते बाबांचा फोटो मागत होते. त्याचा वापर स्क्रीनवर करण्यासाठी होणार होता. मी अजून माझ्या जागी बसलो होतो. तेवढ्यात क्लास मॉनिटर माझ्याकडे आला. आकाश, मी मॉनिटर आहे, पण तू सर्व तयारीत मुख्य आहेस. शिक्षकांनी सांगितलंय की सर्वात महत्त्वाचं काम तुझं आहे.
तुझ्या वडिलांनाही अवॉर्ड दिला जाणार आहे. मी फक्त मान हलवली, काहीही बोललो नाही. मनात विचार सुरू होता, आता काही झालं तरी हे थांबणार नाही. शाळा सुटायची वेळ आली. मला माहीत होतं, मुलं शाळेतून बाहेर पडल्यावर बाबांच्या गाड्यावर आईस्क्रीम खाणार. मी लपून जायचं ठरवलं, पण मित्रांनी मला अडवलं. आकाश, काही दिवसांनी फादर्स डे आहे. तुझ्या वडिलांना भेटायचं आहे आम्हाला. चल आईस्क्रीम खायला जाऊ. माझा श्वास थांबला. मी घाईघाईनेच म्हणालो, नाही यार, मला घरी जायला उशीर होतोय, तुम्ही खा, मी नंतर कधीतरी खाईन. पण त्यांनी हट्ट केला आणि मला जबरदस्ती बाबांच्या गाड्यावर घेऊन गेले. बाबांनी मला पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावर हास्य होतं जे ते लपवू शकत नव्हते. माझ्या मित्रांपैकी एकाने विचारलं, अंकल इतके खुश का दिसताय? बाबा गप्प राहिले. माझं मन घाबरून गेलं. जर त्यांनी सांगितलं की हा माझा मुलगा आहे तर माझी इज्जत उद्ध्वस्त होईल. मी हलक्या आवाजात सर्वांसाठी आईस्क्रीम मागितलं. पैसे द्यायला जाताच त्यांनी नकार दिला. मला माहीत होतं त्यांनी मुद्दाम पैसे घेतले नाहीत, नाहीतर मित्रांना शंका आली असती. घरी परतल्यावर संध्याकाळ झाली. मी खोलीत अभ्यास करत होतो. बाबांनी मला बोलावलं. माझं मन होतं त्यांना सांगावं, मला अभ्यास आहे, नंतर बोलतो. पण ते माझे वडील होते. मी गप्पच बाहेर गेलो. ते चारपाईवर बसले होते. मी त्यांच्यापासून दूर बसलो. ते हळूच म्हणाले, बाळा, आज मी तुला इशाऱ्यानेच म्हटलं होतं की पैसे ठेवू नकोस, पण तू ठेवलेस. तरीही घेऊन जा, उद्या लागतील तुला. मी शांतपणे पैसे घेतले, काहीच बोललो नाही. तेव्हा पुन्हा ते म्हणाले, काही लागलं तर सांग, मी आणखी पैसे जमवेन. मी अजिबात उत्तर दिलं नाही आणि आत गेलो. फादर्स डेच्या आदल्या दिवशी मला निमंत्रण पत्र मिळालं होतं. त्यावर लिहिलं होतं, आपल्या वडिलांसह या, त्यांना सन्मानित केलं जाईल. माझं मन हेलावलं होतं, पण मी शांत राहिलो. जर बाबा आले तर लोक काय म्हणतील? दुसऱ्या बाजूला विचार आला, काय झालं तरी त्यांनी माझ्यासाठी इतकं काही केलं आहे. पण मग पुन्हा अहंकार डोकावला, नाही, लोक माझी खिल्ली उडवतील. आणि आता फादर्स डेचा दिवस आला. ब्रेकनंतर कार्यक्रम सुरू होणार होता. बाबा सकाळी गाडा सजवत होते. हलक्या निळ्या शर्टमध्ये, जुन्या पॅन्टमध्ये घामाघूम होत काम करत होते. माझं हृदय दाटून आलं, पण मी नजरा चुकवल्या आणि शाळेत पोहोचलो. माझं मन करत होतं, जेव्हा बाबांचं नाव घेतलं जाईल तेव्हा मीच त्यांचा अवॉर्ड घेईन आणि सांगेन की ते आज येऊ शकले नाहीत, मी त्यांच्यासाठी पुरस्कार घेईन. आणि मग कार्यक्रम सुरू झाला. छोट्या मुलांच्या वडिलांना पुरस्कार दिले गेले. त्यांना मिळणाऱ्या टाळ्या ऐकून मी विचार करत होतो, काय झालं तरी बाबांना घेऊन आलो असतो तर काय बिघडलं असतं. मग आमच्या वर्गाचं नाव घेतलं गेलं. आता माझं आणि बाबांचं नाव स्टेजवर घेण्यात आलं. माझं हृदय जोरजोरानं धडकत होतं. मी माझ्या जागेवर शांत बसलो होतो. डोळ्यातून अश्रू वाहत होते. हळूहळू माझ्या चुकीचा मला पूर्णपणे अंदाज येऊ लागला होता. मला बाबांना शाळेत घेऊन यायला हवं होतं, पण मी पुन्हा स्वतःला सावरलं. आता नाही, एवढ्यात हार मानायची नाही. मी हळूहळू उभा राहिलो.
आणि एकट्याने स्टेजकडे जाऊ लागलो. सगळे विद्यार्थी माझ्याकडे पाहत होते. त्यांना माझ्या वडिलांना भेटायचं होतं, पण मी त्यांची ती इच्छा मोडली होती. स्टेजवर पोहोचताच शिक्षक म्हणाले, आकाश, तुझे वडील कुठे आहेत? त्यांचा प्रश्न ऐकून मी खोल श्वास घेतला आणि माईक हातात घेतला. सगळ्यांना हळूवार हसून म्हणालो, नमस्कार, माझे वडील आज येऊ शकले नाहीत. त्यांची तब्येत ठीक नाहीये, पण ते लवकरच बरे होतील. शिक्षकांनी मला आशीर्वाद दिला, लवकरच तुझ्या वडिलांची तब्येत सुधारेल, आणि ते मला अवॉर्ड देऊ लागले. सगळ्यांसमोर माझ्या वडिलांचं खूप कौतुक झालं. आकाशचे वडील खूप मेहनती आहेत. त्यांनी आपला मुलगा इतका काबिल बनवला आहे. ही गोष्ट खरीच होती. मीही मनातून मान्य करत होतो, पण ते शब्द माझ्या तोंडून निघत नव्हते. माझं मन उदास झालं होतं. जर माझे वडीलही इतर मुलांच्या वडिलांसारखे असते, मोठ्या ऑफिसमध्ये काम करणारे, श्रीमंत. मी मनाचा कटाक्षानं पापुंद्रा ओढला आणि दिवस संपला. शाळा सुटल्यावर मी घरी जाताना रस्त्यात बाबांकडे एक नजर टाकली. ते घामाघूम होऊन उन्हात आईस्क्रीम विकत होते. माझं मन थोडं गडबडलं, पण मी मान खाली घालून निघून गेलो. घरी पोहोचल्यावर काका आले होते. आईने माझं सामान पॅक करून बाजूला ठेवलं होतं. तिच्या डोळ्यात पाणी होतं. ती हळूच म्हणाली, बाळा, तू नेहमी म्हणत होतास ना की काकांकडे जाऊन राहायचंय, मोठ्या शहरात राहायचंय, तर मी आणि तुझ्या बाबांनी ठरवले की आजपासून तू काकांच्या घरी राहशील. तुझं इंटर पूर्ण झालंय, आता परीक्षा देखील शहरातच आहे. काका तुझं युनिव्हर्सिटीत ॲडमिशनही करतील. शिक्षण चालू असेपर्यंत तू तिथेच राहशील. हे ऐकून मला आनंद व्हायला हवा होता, कारण लहानपणापासून मी हेच स्वप्न पाहिलं होतं. पण आता मनात एक प्रकारचं दुःख दाटलं होतं. आई म्हणाली, तुला तुझ्या वडिलांच्या व्यवसायाची, त्यांच्या मेहनतीची लाज वाटते ना? म्हणून आम्ही ठरवलं की तू काकांच्या घरी राहा. आज तुझ्या बाबांनी हा निर्णय घेतला आहे, कारण शाळेत फादर्स डेच्या कार्यक्रमाबद्दल त्यांना समजलं होतं. तू कधीच त्यांना सांगितलं नाहीस की ते तुझ्यासोबत शाळेत यावे. तू कधीच त्यांना अभिमानाने इतरांसमोर उभं केलं नाहीस. त्यांना तुझी भीती वाटू लागली की तू कधीही त्यांचा स्वीकार करणार नाहीस. हे ऐकून मी स्तब्ध झालो होतो. माझ्या डोळ्यांसमोर अंधार पसरला होता. आईने विचारलं, तुला काही हरकत नाही ना? मी काही क्षण शांत राहिलो. एकीकडे बाबांची ओळख समोर येईल याची भीती होती, तर दुसरीकडे आई वडिलांपासून दूर जाण्याचं दुःख. मी हळूच उत्तर दिलं, नाही, मी तयार आहे. बाबा घरी आल्यावर गाडा घरात घेत होते. त्यांच्या डोळ्यात पाणी होतं, चेहऱ्यावर चिंता होती. माझं मन खूप दुखावलं होतं. मी त्यांच्याजवळ जाऊन मिठी मारण्याचा विचार केला, पण त्यांनी चेहरा फिरवला. माझं हृदय तुटलं होतं. मी काही बोलूच शकलो नाही. आई पुढे आली, तू तुझ्या बाबांसारखा मेहनती हो. ते तुझ्यासाठी स्वतःला वेचून टाकत आहेत. शहरात जा आणि मोठं नाव कमाव. तिथे तुला तुझ्या वडिलांच्या व्यवसायाची लाज वाटायची गरज नाही. मी हळूच म्हणालो, आई, मला बाबांशी शेवटचं बोलायचं आहे. पण आईने डोळे पुसत सांगितलं, ते बोलायला तयार नाहीत आकाश. त्यांनीच मला सांगितलं.
जर माझी उपस्थिती माझ्या मुलाला लाजीरवाणी वाटत असेल तर मी त्याच्यापासून लांब राहीन. हे ऐकून मी गप्प झालो. माझ्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. मी काकांसोबत त्यांच्या गाडीत बसलो. घरातून बाहेर जाताना माझ्या डोळ्यांनी आई-वडिलांना शोधलं, पण ते दिसले नाहीत. काकांची शहरात अलिशान हवेली होती. त्यांच्या दोन्ही मुलांनी मला आनंदाने मिठी मारली, पण काकीने मला पाहिल्यावर चेहरा वाकडा केला. तिला माझं तिथे येणं अजिबात आवडलं नाही. आता माझं मन अभ्यासात लागलं होतं, पण आई-वडिलांची खूप आठवण येत होती. आईशी फोनवर बोलायचो, पण बाबा कधीही फोनवर यायचे नाहीत. काकी मला घृणेने पाहायची. ती काकांवर ओरडायची. काका म्हणायचे, शांत राहा, तो माझ्या भावाचा मुलगा आहे, तो इथेच शिकेल. काका ऑफिसला असायचे आणि मुलं शाळेत. घरात मी आणि काकीच. ती म्हणायची, तुझ्यासाठी माझ्याकडे जेवण नाही. मी गप्प राहायचो. काकांसमोर जे मिळायचं तेवढंच खात होतो. आता मला आठवू लागलं होतं की जेव्हा मी माझ्या आई-वडिलांसोबत होतो तेव्हा आई नेहमी माझ्यासाठी किती छान छान पदार्थ बनवायची. तिने कधीच मला उपाशी झोपायला लावलं नव्हतं. कधीही मला रिकाम्या पोटी अभ्यास करायला भाग पाडलं नव्हतं. पण इथे इथे फक्त काकांच्या उपस्थितीतच मला जेवायला मिळायचं. काकी तर प्रत्येक गोष्टीसाठी मला अपमानित करायची. कितीतरी वेळा माझ्या मनात आलं की तिला उलट बोलावं, पण मग आठवायचं मी त्यांच्या घरात राहतोय, मग कसं बोलणार? हे घर मोठं होतं, अलिशान होतं, पण या मोठ्या घरात मला तो शांतपणा मिळत नव्हता जो माझ्या लहानशा घरात होता. एक दिवस काकीने सगळ्या सीमाच ओलांडल्या. ती जणू माझ्याशी कुठल्या जन्माचं वैर काढत होती. एक दिवस तिने मुद्दाम स्वतःचे पैसे लपवून ठेवले आणि चोरीचा आरोप माझ्यावर लावला. तूच माझे पैसे चोरलेस. ती किंचाळत होती. तिचा हेतू स्पष्ट होता. माझ्या काकांचा माझ्यावरचा विश्वास डगमगीत करायचा आणि मला परत घरी पाठवायचं. मला खात्री होती की काका माझ्यावर विश्वास ठेवतील, पण माझा विश्वास त्या दिवशी मोडला जेव्हा काकांनी त्यांच्या पत्नीच्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि माझ्या कपड्यांची झडती घेतली. माझ्या कपड्यातून काही पैसे सापडले. हेच माझे पैसे आहेत, काकी ओरडली. पण ते पैसे माझेच होते, जे मी घरी निघताना बाबांनी मला दिले होते. काका काहीच बोलले नाहीत, पण त्यांच्या नजरेतला विश्वास हरवलेला दिसत होता. त्या दिवसानंतर त्यांनी माझ्याशी बोलणंच कमी केलं. मला जाणवलं, आता या घरात माझी काहीच किंमत राहिली नाही. पण मी घरी परत कसा जाऊ? माझं शिक्षण, माझ्या परीक्षा, आईशी फोनवर बोलणंही फारसं होत नव्हतं. कधी कधी वाटायचं सगळं सांगून टाकावं, आई मला परत घरी यायचं आहे, पण धाडस होत नव्हतं. एक वर्ष असंच सरलं. या काळात मी बाबांशी एकदाही बोललो नव्हतो. त्यांचा चेहराही पाहिला नव्हता. माझं मन आतून पोकळ झालं होतं.
तरीही ते दर महिन्याला माझ्या अकाउंटमध्ये पैसे टाकत होते माझ्या शिक्षणासाठी. मी काकांच्या घरी राहत होतो, पण माझं शिक्षण अजूनही बाबांच्या कमाईवर चालू होतं. एक दिवस सकाळपासूनच मला विचित्र वाटत होतं. काकी नेहमीप्रमाणे लहान सहान गोष्टींसाठी नोकरांवर ओरडत होती. काकांसमोर ती मला काही म्हणायची नाही, पण त्यांच्या जाण्यानंतर माझ्यावर राग काढायची. मी खोलीत शांत बसलो होतो तेव्हा मला फोन आला. मी तो उचलला तर पलीकडून आईचा रडका आवाज ऐकू आला. बाळा, पटकन घरी ये. तुझ्या वडिलांचे अखेरचे क्षण आहेत. त्यांना तुझ्याशी शेवटचं बोलायचं आहे. तू आजही त्यांच्याकडे पाठ फिरवशील का? माझ्या डोळ्यात अश्रू आले. नाही आई, तू अशी का बोलतेस? इथे येऊन मी प्रत्येक क्षण तुमची आठवण काढली आहे. मी बाबांशी बोलण्यासाठी आतुर होतो. मी आत्ताच निघतो. मी झटपट सामान पॅक केलं. काका ऑफिसमध्ये होते. मी स्वतःच इमर्जन्सी तिकीट काढलं आणि स्टेशनवर पोहोचलो. काका फोनवर म्हणाले, बाळा, मी संध्याकाळपर्यंत येतो. मी पहिल्या गाडीने घराकडे निघालो. तासाभराने मी घरी पोहोचलो. आईने सांगितल्याप्रमाणे बाबा आपल्या मोडकळीस आलेल्या चारपाईवर पडले होते. माझं ते लहानसं दिवाण अजून तसंच जागी होतं, जसं मी सोडून गेलो होतो. बाबा हवं तर त्यावर झोपू शकले असते, पण त्यांनी तो अजूनही माझ्यासाठी राखून ठेवला होता. बाबांची अवस्था पाहून माझे डोळे वाहू लागले. मी धावत त्यांच्या गळ्यात पडून जोरजोरात रडू लागलो. बाबा, तुम्हाला काही होणार नाही. मी तुम्हाला कधीही सोडणार नाही. मी आईवर ओरडलो, आई, तू बाबांना हॉस्पिटलमध्ये का भरती केलं नाहीस? आई म्हणाली, बाळा, कधी तुझ्या बाबांनी स्वतःकडे लक्षच दिलं नाही. त्यांना हृदयविकार आहे, पण त्यांनी कधी उपचार देखील केले नाहीत. सगळं आयुष्य तुझ्यावर खर्च केलं. बाबांनी माझा हात पकडला. बाळा, कान जवळ आण. मी मरायच्या आधी माझ्या हृदयावरचं ओझं उतरवू इच्छितो. मी रडत त्यांच्या तोंडाशी कान नेला आणि त्यांनी पुटपुटलं, बाळा, मी तुझा सख्खा बाप नाही. तू मला रस्त्यावर सापडला होतास. कोणीतरी तुला कचऱ्यात टाकून दिलं होतं. मी आणि तुझी आई अपत्यहीन आहोत. मी तुला घरी आणलं, तुला आमच्या सख्ख्या मुलासारखं वाढवलं, पण मी कधीच तुझ्या अपेक्षांवर उतरू शकलो नाही. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी जणू शून्यात गेलो. ते पुढे म्हणाले, बाळा, मी मेलो तरी दुःख करू नकोस, कारण मी तुझा सख्खा बाप नाही. इतक्यात त्यांच्या छातीत एक जोरदार कळ उठली आणि डोळे स्थिरावले. बाबा गेल्याचं मला जाणवलं. मी त्यांना हलवत होतो, जोरजोरात ओरडत होतो, बाबा, डोळे उघडा, बाबा, मला माफ करा. शेवटी शेवटचा श्वास घेऊन ते निघून गेले. माझ्या आयुष्याचा आधार हरवला. आई आणि मी दोघंही जोरजोरात रडत होतो. दुसऱ्या दिवशी मी बाबांचा आईस्क्रीमचा गाडा उचलला आणि शाळेजवळ उभा राहिलो आईस्क्रीम विकायला. सगळ्यांना कळलं की आईस्क्रीम विकणारे बाबा माझे होते. पण आता मला लोक काय म्हणतील याचा फरक पडत नव्हता. आता कळलं होतं, वडील या नात्याची जागा जगात कोणीही घेऊ शकत नाही. मित्रांनो, ही कथा तुमच्या हृदयाला भिडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.